आणि ही बैठकीची थेट दृश्य आपण बघतो आहोत. PM आवासमधली ही दृश्य आहे ज्या ठिकाणी ही बैठक होते आहे. पंतप्रधान narendramodi यांच्या अध्यक्षतेमध्ये होत असलेली ही बैठक, तिन्ही दलांचे प्रमुख या बैठकीला उपस्थित आहेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचीही या ठिकाणी उपस्थिती, सुरक्षा सल्लागार अजित डोवाल सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत आणि या बैठकीची ही दृश्य आपण बघतोय. दिल्लीमधनं ही दृश्य पुढे येत आहेत. मोदींच्या निवासस्थानी सैन्याच्या तिन्ही दलांची ही बैठक होते आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांची सुद्धा उपस्थिती. या क्षणाची ही मोठी घडामोड दिल्लीमधनं आपण बघतो. भारत आणि pakistan यांच्यामध्ये वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवरती होत असलेली ही महत्त्वाची बैठक आणि या बैठकीची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य Pudhari Newsवरती आपण बघतो. या बैठकीबाबत आपण अधिक बोलूया. दिल्लीतनं प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याला अधिक सांगतात. शिवाजी,
अगदी पंतप्रधान narendramodi यांची गेल्या 1.5 तासापासून बैठक सुरू आहे आणि या बैठकीमध्ये रक्षामंत्री, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, त्याचबरोबर भारताचे CDS Anil Chauhan, त्यानंतर तीनही दलाचे जे प्रमुख आहेत ते या बैठकीमध्ये आहे आणि सेना प्रमुखांशी अशा पद्धतीने पंतप्रधान narendramodi गेल्या 1.5 तासापासून ही बैठक सुरू आहे. काल pakistanने भारतावरती ज्या पद्धतीने हल्ला केला होता त्या हल्ल्यामध्ये भारताने सडेतोड उत्तर दिलं, मात्र pakistanच्या आज रात्री कशा पद्धतीने उत्तर दिलं जात आहे का, नक्की pakistanकडनं काही मेसेज आलेला आहे का, जी माहिती मिळते त्यानुसार ख्वाजा आसिफ जे संरक्षण मंत्री pakistanचे त्यांनी असं म्हटलेलं आहे की आता आम्ही भारतात युद्ध टाळण्याचे पर्याय संपलेले आहेत. म्हणजे एकंदरीत ख्वाजा आसिफ यांना युद्ध हवंय का असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. दुसरीकडे जर पाहिलं तर नवाज शरीफ हे शाहबाज शरीफ यांचे भाऊ आहेत, त्यांनी त्यांच्या भावाला pakistanशी डिप्लोमॅटिक पद्धतीने उत्तर द्या असं सांगितलं होतं, मात्र या ठिकाणी pakistanने भारतावरतीच हल्ले केले. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती ही जी बैठक सुरू आहे या बैठकीमध्ये pakistanला कशा पद्धतीने उत्तर द्यायचं या संदर्भात चर्चा सुरू आहे. चीफ डिफेन्स स्टाफ, त्याचबरोबर नॅशनल म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि तिन्ही दलाचे प्रमुख जे आहेत ते या ठिकाणी चर्चा करत आहेत. आणि काल झालेल्या हल्ल्यानंतर भारता सगळ्या जनतेची ही अपेक्षा आहे की pakistanला चोख आणि जोरदार प्रत्युत्तर जे आहे ते देणं गरजेचं आहे. या सगळ्याच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर pakistanने आज भिकेचं कटोरा आहे ते जगासमोर मागितलेलं आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की गव्हर्नमेंट ऑफ pakistan international त्यांचे जे मित्र आहेत त्यांनी मदत करावी अशी म्हणून. या सगळ्याच्या दृष्टिकोनातून आता pakistanकडनं जी मदत मागितली गेलेली आहे त्या मदतीच्या पार्श्वभूमीवर त्यांना कोणी मदतीला येणार का हे पाहणं महत्वाचं आहे. दुसरीकडे मॉनिटरिंग फंड जे आहे त्याच्या संदर्भात देखील जे IMF आहे, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, या ठिकाणी pakistanला ब्लॅकआउट करण्याचा प्रयत्न भारत करणार आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये हे पाहणं महत्वाचं आहे की pakistanनं जर ब्लॅकआउट केलं तर pakistan अधिक खोलात जाईल, कारण pakistanला पैसा मिळू नये ही भारताची इच्छा आहे, कारण pakistan त्या सगळ्या पैशाचा वापर दहशतवादासाठी करतो. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती आपण जर पाहिलं तर आता जे आहे तर एकीकडे ही जी बैठक सुरू आहे ती बैठक सुरू असताना देशामध्ये अनेक ठिकाणी जे आहे ब्लॅकआउट करण्यात आले, त्यामध्ये पठाणकोट असो, उरी असो, त्याचबरोबर आपण जर पाहिलं जैसलमेर असो, बिकानेर असो, त्याच्यानंतर पंजाबमधील काही भाग तो ब्लॅकआउट करण्यात आला.
बरोबर आहे शिवाजी, एकीकडे ही बैठक सुरू आहे, दुसरीकडे भारत आणि pakistan यांच्यामधला संघर्ष सुद्धा वाढलेला आहे, त्यामुळे अर्थातच या बैठकीला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. धन्यवाद या सगळ्या ताज्या अपडेटसाठी.